चाटीगल्ली येथे सोलापूरचे ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर महायात्रेच्या निमित्ताने बस्ता बांधण्याचा कार्यक्रम संपन्न. सोलापूर शहरातील चाटीगल्ली येथे सोलापूरचे ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर महायात्रेच्या निमित्ताने बस्ता बांधण्याचा कार्यक्रम मंगळवारी दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास संपन्न झाला. यावेळी SM खोबरे यांच्याकडून यात्रेत पूजेकरिता लागणारे 111 नग नारळ खरेदी करण्यात आले. NR सुगंधी यांच्याकडून यात्रेत पूजेकरिता लागणारे पूजा साहित्य खरेदी करण्यात आले. SG Sastur यांच्याकडून यात्रेत लागणारे सूतगुंडी बंडल, गोप बंडल, काळा दोर आदी वस्तू खरेदी करण्यात आली. भीमाशंकर संगण्णा उपाशी यांच्याकडून होमदेवीस व 68 लिंग पूजेकरिता लागणारे वन औषधी, केशर, कस्तुरी, जायफळ, चंदनखोड, लाल चंदन आदी वस्तू विनामूल्य देण्यात आले. भीमाशंकर मल्लिकार्जुन येरटे यांच्याकडून हिरेहब्बू पुजारी तसेच मानकरी केळके इटाणे यांना आहेरकरिता तसेच मानकरी शेटे यांना संमती पुराण पूजेकरिता श्री मल्लिकार्जुन देवालय, श्री रेवण सिद्धेश्वर देवालय, श्री सिद्धेश्वर देवालय इत्यादी ठिकाणी पूजेकरिता तसेच झोळीकरिता लागणारे मांजरपाट कापड खरेदी करण्यात आले. अण्णाप्पा सिद्धप्पा वरदा यांच्याकडून लमाणदोरी, वाघ, कात्या, सूत बंडल, नार आदी साहित्य खरेदी केली. रेवणसिद्ध सिद्धरामप्पा मोगले यांच्या दुकानातून रेशमी वस्त्र, रेशमी खण, संमती पुराणकरिता लागणारे रेशमी कापड, लिंग वस्त्र, रुमाल, उपरणे आदी वस्तू खरेदी करण्यात आली. सावळगी ट्रेडर्स किराणा मर्चंट यांच्याकडून 68 लिंग, होमदेवी, संमती पुराण, विडा मांडण्यास लागणारे पुराण साहित्य खरेदी करण्यात आली. शिवलिंगप्पा सिद्धरामप्पा स्वामी यांच्याकडून यात्रेत लागणारे 109 किलो गुळ खरेदी करण्यात आली. गुरुराज मोगले यांनी आपली प्रतिक्रिया यावेळी बोलताना दिली आहे. या प्रसंगी श्री सिद्धेश्वर महाराजांचे भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्याच्यावर तर सिद्धेश्वर मंदिरचं पण काहीतरी, सिद्धेश्वर मंदिर देवस्थान पण छापत जाऊ मग. हो, पण कोणासाठी देतो ते पण यायला पाहिजे.
कापड छापून.
हा, बोला बोला.
खाली आपले मागे.
हो.
हो, त्यांना घ्याय खाली.
घोषणा, हा घोषणा कुठे?
श्री शिवयोगी सिद्धरामेश्वराच्या यात्रेस गेल्या अनेक वर्षाची परंपरा आहे. या यात्रेमध्ये लागणारं जे काही सामान असतं, ते सगळं ज्याप्रमाणे लग्नामध्ये वधूवरांचे कपडे वगैरे खरेदी केले जातात, त्याप्रमाणे शिवयोगी सिद्धरामेश्वराच्या लग्नाची कपड्याची खरेदी असेल किंवा यात्रेमध्ये लागणारे इतर साहित्य, कापड वगैरे असेल, धोतर म्हणा, चोळी म्हणा, हे सगळं साहित्य ज्याला आपल्याकडे बस्ता बांधणे असं म्हणतात, तो यात्रेनिमित्तचा बस्ता बांधण्याचा कार्यक्रम सालाबादप्रमाणे आणि गेल्या अनेक वर्षाच्या परंपरेप्रमाणे आज श्री मोगले यांच्या दुकानामध्ये श्री सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीचे सर्व ज्येष्ठ आणि श्रेष्ठ पंच यांच्या उपस्थितीमध्ये आज रोजी पार पडलेला आहे. याला एक वेगळं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे की ही जी खरेदी आज या ठिकाणी होती, याचा मान श्री मोगले यांच्या दुकानाकडे आहे आणि त्याच दुकानातून आम्ही या सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीच्या यात्रेनिमित्तचं सर्व सामान खरेदी करत आलेलो आहे.
5 मिनिट.
सालाबादाप्रमाणे श्री शिवयोगी सिद्धरामेश्वरांचा आज बस्त्यासाठी सर्व पंच व ज्येष्ठ सदस्य व सगळ्या सिद्धेश्वर देवस्थानचे लोक आमच्याकडं सालाबादप्रमाणे बस्ता बांधायला आले होते. त्या बस्त्यामध्ये महावस्त्र, चोळी, उपरणं आणि धोतीचं सामान ते सगळे घेतलेले.
साधारण आपण किती वर्षापासून ही सेवा करताय, काय सांगाल?
86 वर्षापासून.
जवळजवळ 90 वर्षापासून.
90 वर्षापर्यंत आमची सेवा आहे.
हे आमचं परम सौभाग्य आहे.
हे सेवेचं जे तुम्हाला जी संधी मिळते, पिढ्यानपिढ्या
ते आम्हाला अतिशय हा ते ते आम्हाला अतिशय परम संधी आहे आणि सिद्धरामेश्वरांची कृपा, श्री सिद्धरामेश्वरांची कृपा आहे.
कितवी पिढी साधारण आपण सेवा?
आम्ही हे आता चौथी पिढी आली. चौथीच.
चौथी पिढी.
चौथी पिढी.